बदलापूरकरांसाठी खुशखबर, मेट्रोची निविदा निघाली. कांजूरमार्ग ते बदलापूर लवकरच मेट्रो धावणार. मेट्रो 14च्या 38 किलोमीटर लांबीच्या मार्गिकेचं काम लवकरच सुरू होणार. बदलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कांजूरमार्ग ते बदलापूर मेट्रोच्या कामाची निविदा प्रसिद्ध झाली आहे. त्यामुळे मुंबई आणि बदलापूर ही दोन्ही शहरं आता लवकरच मेट्रोनं जोडली जाणार आहेत. MMRDA कडून कांजूरमार्ग ते बदलापूर या मेट्रो 14च्या 38 किलोमीटर लांबीच्या मार्गिकेचं काम लवकरच सुरू होणार आहे. या मेट्रो प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी तसंच सार्वजनिक आणि खाजगी भागीदारी तत्वावर खाजगी क्षेत्रातील सहभागींची नियुक्ती करण्यासाठी MMRDAनं ही निविदा प्रसिद्ध केली आहे. इच्छुक कंत्राटदार कंपन्यांसाठी ई निविदा डाउनलोड करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. 28 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत या निविदा स्वीकारल्या जातील. या कामाचा कालावधी 5 वर्षांचा असणार आहे. अलीकडेच आमदार किसन कथोरे यांनी पत्रकार परिषद घेऊन बदलापूर मेट्रोची माहिती दिली होती. तसंच वर्षभरात कामाला सुरुवात होईल अशी ग्वाही देखील दिली होती. त्यानंतर आता या कामाची निविदा प्रसिद्ध झाल्यामुळं बदलापूरकरांचा प्रवास सुकर होण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.